अश्विन महिन्याच्या शुक्ल प्रतिपदा तिथीपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. नऊ दिवसापर्यंत चालणाऱ्या नवरात्रोत्सवाला येत्या तीन ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेच्या प्रत्येक दिवसाचे वेगवेगळे महत्त्व आहे. दुर्गा मातेची प्रत्येक रूपं तिच्या वेगवेगळ्या शक्तींसाठी ओळखली जातात. नवरात्रोत्सवात दुर्गा मातेला नऊ दिवसांमध्ये वेगवेगळी फुलं आणि भोग अर्पण केले जातात, जे दुर्गा मातेला खूपच प्रिय आणि शुभ असतात. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये नऊ वेगवेगळे रंग, भोग आणि फुलांचा प्रयोग करून दुर्गा मातेला प्रसन्न केले जाऊ शकते. आज आम्ही तुम्हाला नवरात्रीचे नऊ रंग, नऊ फुल, नऊ नैवेद्याबद्दल सांगणार आहोत, जे दुर्गा मातेला खूपच प्रिय आहेत. नवरात्रीचा पहिला दिवस. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पर्वतराज हिमालयाची कन्या देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. दुर्गा आईच्या नऊ रूपांपैकी हे पहिले रूप मानले जाते. या दिवशी दुर्गा आईच्या पूजेसाठी पिवळा आणि लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे, तर आईच्या पूजेसाठी सफेद रंगाची फुलं अर्पण करावी. या दिवशी दुर्गा आईला नैवेद्य म्हणून गाईचे शुद्ध तूप ठेवावे, ज्याच्यामुळे आरोग्यासाठी आशीर्वाद मिळतो. नवरात्रीचा दुसरा दिवस. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आई Brahmcharini ची पूजा केली जाते. Brahmcharini चा अर्थ होतो तपाचे आचरण करणारी. आई Brahmcharini च्या पूजेसाठी नारंगी आणि हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. या दिवशी आईला हिरव्या रंगाची पानं आणि हिरव्या रंगाचे हार अर्पण करावे. तसंच आईला साखरेचा नैवेद्य ठेवावा, त्यामुळे ती लवकर प्रसन्न होते. नवरात्रीचा तिसरा दिवस. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आईचे तिसरे रूप म्हणजे देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. या दिवशी आईच्या पूजेसाठी क्रीम आणि राखाडी रंगाचे वस्त्र परिधान करावे. या दिवशी आईला कमळ आणि शंखपुष्पीची फुलं अर्पण करावे. तसंच आईला दूध किंवा दुधापासून तयार केलेली मिठाई किंवा खिरीचा नैवेद्य ठेवावा. यामुळे आई आपल्या भक्ताला प्रत्येक कामात यश मिळवून देते. नवरात्रीचा चौथा दिवस. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा मातेचे चौथे रूप म्हणजे आई कुष्मांडाची पूजा केली जाते. या दिवशी माता कुष्मांडाच्या पूजेसाठी लाल आणि नारंगी रंगाचे वस्त्र परिधान करावे. आईच्या पूजेसाठी पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करावी. आईला मालपोह्याचा नैवेद्य ठेवावा. यामुळे आई आपल्या भक्ताला बुद्धी आणि त्यांच्या निर्णय शक्तीमध्ये वृद्धीचे वरदान देते. नवरात्रीचा पाचवा दिवस. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी आई दुर्गेच्या स्कंदमाता रूपाची पूजा केली जाते. दुर्गा आईचे पाचवे रूप मोक्ष आणि प्रत्येक सुख प्रदान करते. या दिवशी आईची पूजा करण्यासाठी निळा आणि क्रीम रंगाचे कपडे परिधान करावे. या दिवशी आईच्या पूजेसाठी पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करावी.
आईला केळीचा नैवेद्य ठेवावा, यामुळे उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. नवरात्रीचा सहावा दिवस. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी दुर्गा मातेच्या सहाव्या रूपाचे म्हणजेच आई कात्यायनीची पूजा केली जाते. या दिवशी आईच्या पूजेसाठी लाल रंग आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावे. तसंच लाल आणि पिवळ्या रंगाची फुलं आईला अर्पण करावी. या दिवशी आईला मधाचा नैवेद्य ठेवावा, यामुळे भक्ताच्या आकर्षण शक्तीमध्ये वृद्धी होते. नवरात्रीचा सातवा दिवस. नवरात्रीच्या सातव्या दिवसामध्ये आई कालरात्रीची पूजा केली जाते. आईचे हे रूप खूपच शक्तिशाली मानले जाते. या दिवशी आईची पूजा करण्यासाठी निळा आणि लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. आईला निळ्या रंगाची फुलं अर्पण करावी. याशिवाय आईला गुळाचा नैवेद्य ठेवावा, यामुळे जीवनात असलेल्या संकटापासून मुक्ती मिळते. नवरात्रीचा आठवा दिवस. नवरात्रीच्या आठव्या दिवशी आई महागौरीची पूजा केली जाते. बरीच लोक या दिवशी कन्यापूजन देखील करतात. आठव्या दिवशी आईची पूजा करताना मोरपंखी रंगाची कपडे परिधान करावी. आईची पूजा करताना लाल, गुलाबी आणि मोरपंखी रंगाची फुलं अर्पण करावी. या दिवशी आईला नारळाचा नैवेद्य ठेवावा, यामुळे भक्ताची मनोकामना पूर्ण होते. नवरात्रीचा नववा दिवस. नवरात्रीच्या नवव्या दिवशी आई सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी कन्यापूजन देखील केले जाते. शास्त्रानुसार आईचे हे रूप सिद्धी प्रदान करणारे आहे. या दिवशी आईच्या पूजेसाठी जांभळ्या आणि गुलाबी रंगाचे कपडे परिधान करावे. या दिवशी आईला जास्वंदीची फुलं अर्पण करावी. या दिवशी आईला तीळ आणि तिळापासून तयार केलेल्या पदार्थांचा नैवेद्य ठेवावा, यामुळे चांगले परिणाम होतात. तसेच नवरात्रीला घटस्थापना झाल्यावर नऊ दिवस वेगवेगळ्या फुलांच्या माळा अर्पण केल्या जातात. काही जण रोज वेगवेगळ्या रंगाच्या फुलांची माळा घटाला अर्पण करतात. यामागे काही शास्त्रीय कारण आहे का आणि ही परंपरा नेमकी कशी सुरू झाली आहे ते पण जाणून घ्या. घटस्थापना झाल्यावर घरोघरी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने माळ वाहताना पाहायला मिळते. त्यामुळे नवरात्रीत घटावर फुलांच्या माळा अर्पण करणे हा फक्त एक कुळाचार आहे. आपल्या घरच्या ज्येष्ठांनी आपल्याला सांगितले आणि त्या परंपरेने, त्या रीतिरिवाजाने आपण दरवर्षी घटाला वाहत जातो. अशा प्रकारे ही परंपरा चालत आली आहे. त्यामागे कुठलंही शास्त्रीय कारण नाही. फुलांची माळ घटावर वाहिली जाते यामागे कुठलंही शास्त्रीय कारण नाही. फक्त फुलं वाहण्याचं आवाहन केलं गेलंय. मात्र देवीला फूल किंवा फुलमाळा अर्पण करत असताना मन प्रसन्न, श्रद्धा भावना आणि भक्तिभाव हा असावाच. घट म्हणजे आपला देह आणि अखंड दिवा म्हणजे प्राणज्योत आहे. त्यामुळे ती प्राणज्योत तेवत ठेवा. ती प्राणज्योत तेलाने तेवत राहील आणि आपलं शरीर ऊर्जेने म्हणजे शक्तीने तेवत राहील.
त्यासाठी प्रयत्न करा. नवरात्रीत नऊ दिवस शक्तीची उपासना करणे म्हणजे आईची उपासना असल्याचे सांगितले जाते. आपल्या घरी चालत आलेल्या परंपरेनुसारच फुलांची माळ घटावर वाहिली जाते. सुरुवातीला जेव्हा सुई अस्तित्वात नव्हती तेव्हा हार किंवा गजरा धाग्याला गुंफून तयार केला जायचा. आता देखील देवीला वेणी ही धाग्यांमध्ये विशिष्ट पद्धतीने गुंफूनच बनवली जाते. तर माळ म्हटल्यावर गुंफणे महत्त्वाचे आहे. माळ तयार करताना त्यात विशि-, विशिष्ट रंगाची फुले असायला हवीत असेही काही नाही. निसर्गाने जी फुले दिली आहेत, जे तुमच्याकडे उपलब्ध आहेत ती फुले तुम्ही देवाला अर्पण केले तरीही चालेल. शेवटी काय, देव भावाचा भुकेला असतो. तुम्ही श्रद्धेने भक्तिभावाने त्याला एखादी पाकळी जरी अर्पण केली तेवढ्यानेही तो प्रसन्न होतो.